कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
K K news Konkan आणि यूट्यूब चॅनल DHEER M P three घेऊन आला आहे इको फ्रेंडली गणपती उत्सव स्पर्धा, बक्षीस हमखास. मंगलमय आणि पवित्र कार्याची सुरुवात नेहमी गणेशाच्या पूजनाने केली जाते. अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेल्या या श्री गणेशाचा उत्सव साजरा करताना त्याला पर्यावरण रक्षणाचे उद्दिष्ट जोडणाऱ्या के के न्यूज कोकण आणि DHEER एम पी थ्रीतर्फे इको फ्रेंडली घरगुती, मंडळ व सार्वजनिक गणपती स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. के के न्यूज कोकण आणि यूट्यूब चॅनल DHEER एम पी थ्री चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आम्हाला त्याचा स्क्रीनशॉट आठ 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 तीन एक तीन एक चार तीन या नंबरवर पाठवून आपण गणरायांच्या गाण्यांचा मोफत आनंद घेऊ शकता व आम्ही याबद्दल आपल्याला हमखास बक्षीस सोबत आपल्या घरातील बाप्पाचे फोटो आमच्या चॅनलला प्रसिद्ध करू. गणरायाचा उत्सवाच्या निमित्ताने पर्यावरण रक्षणाचा श्री गणेशा व्हावा या उद्देशाने के के न्यूज कोकण आणि यूट्यूब चॅनल DHEER एम पी थ्रीच्या माध्यमातून पुरस्कार स्वरूपात हे बक्षीस स्वरूपी आपल्याला मिळवता येऊ शकते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.